नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता अश्विन हा पूर्णाईला चेक करत असतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की अश्विन, आपण पूर्णाईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूयात. अर्जुन म्हणतो की हे बघ अश्विन, या प्रियाला तू सांग पूर्णाईला बरं वाटतंय आता आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायची काहीही गरज नाहीये. आणि अर्जुन रागाने प्रियाकडे बघू लागतो. पूर्णाजीकडे बघत अश्विन म्हणतो की पूर्णाजी आता तुला बरं वाटतंय ना? पूर्णाई मान हलवते. अश्विन म्हणतो की पूर्णाईला उलटी झाली ना, त्यामुळे आता पूर्णाईला बरं वाटतं. ते ऐकून आता कल्पना, प्रताप, अर्जुन सगळेजण खुश होतात. प्रताप म्हणतो हे बघ पूर्णाई, तुला बरं वाटेपर्यंत मी घरीच थांबणार आहे बरं का. तर कल्पना म्हणते अश्विन तू सुद्धा थांबणार आहे ना? अश्विन म्हणतो की पूर्णाई, मी तुला एक मस्तपैकी गोळी देतो, ती घे आणि मस्तपैकी झोप आणि मला थांबायची काहीच गरज नाही. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की काढा घेतल्यापासूनच मला थोडंसं मळमळायला लागलं. तेव्हा आता अश्विन म्हणतो काढा? तर विमल म्हणते की हो, पूर्णाईला काढा दिला होता. तेव्हा आता अश्विन म्हणतो की त्या काढ्यामध्ये नेहमीपेक्षा काही वेगळं होतं का? तेवढ्यात विमल म्हणते की नाही, पण प्रिया तेवढ्यात म्हणते की अरे काढ्यामध्ये वेगळं कशाला असेल अश्विन. प्रिया म्हणते की पूर्णाईला आता बरं वाटतंय आणि तू आता छानपैकी झोप काढ, आम्ही आता सगळेजण तुझी सेवा करायला तयार आहोत. सगळेजण आता उठून उभे राहतात. प्रताप म्हणतो चल पूर्णाई, आता आम्ही तुला रूममध्ये सोडतो आणि पूर्णाईला घेऊन जातात. तर इकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो की हे बघ चैतन्य, तिकडे पतंगाची जर स्पर्धा सुरू झाली ना, सगळं काही आपला प्लान फेल जाईल. अर्जुन आता बोट करत चैतन्याला म्हणतो की हळू बोल, हळू बोल. अर्जुन म्हणतो की अश्विन, पूर्णाजी आता ठीक आहे ना, नाही तर मी थांबू का इथे? अश्विन म्हणतो की नाही, आता ती व्यवस्थित आहे, तसं काही झालं तर मी तुला सांगेल ना. अर्जुन म्हणतो की मी एक महत्त्वाचं काम आहे, लगेच जाऊन येतो अश्विन. तेवढ्यात प्रिया म्हणते की तुझं महत्त्वाचं काम कुठे आहे अर्जुन, जनता चाळीत का? तेव्हा आता अर्जुन प्रियाकडे बघतो. अर्जुन म्हणतो की कुठे का असाना, त्याचा तुझ्याशी काही संबंध नाहीये प्रिया. कल्पना सुद्धा आता अर्जुनकडे बघू लागते. प्रिया म्हणते की अर्जुन एवढा सेल्फिश कधीपासून झाला? इकडे पूर्णाजी आजारी आहे आणि हा बाहेर कसा जाऊ शकतो? कल्पना म्हणते की अर्जुनच्या मनात घरच्यांविषयी प्रेम असेल ना, तन्वी बोलून काही उपयोग नाहीये. कल्पना म्हणते कोणी कुठं का जाईना, मी पूर्णाईजवळ थांबणार आहे बस. आणि कल्पना निघून जाते. तर प्रियाचा पोपट झालेला असतो. तेव्हा आता अर्जुन तेथून निघून जातो. इकडे आता जनता चाळीमध्ये सगळे चाळीतील लोक पतंग उडवण्यासाठी आता तयार झालेले असतात आणि एका ठिकाणी जमा होऊन काकू म्हणते की अगं सावली, जावई बापू अजून नाही आले, त्यांना आमंत्रण दिलंय ना? तेव्हा आता विषय बदलवत कुसुम म्हणते की अहो काकू, तुम्ही पतंग उडवण्यासाठी माझ्याची तयारी केली ना, माझ्या तर आणलाय ना, आणि तो माझ्या चांगल्या प्रतीचा आहे ना, तुम्ही चेक केलं का? तर काकू म्हणते हो. तेवढ्यात आता चाळीतील एक माणूस उभा राहत म्हणतो की अखेर आपण ज्याची वाट बघत होतो ना, ती स्पर्धा आता सुरू होणार आहे आणि स्पर्धेसाठी शीतल आणि गौतम हे पतंग उडवणार आहेत आणि त्यांची स्पर्धा झाली ना, मग कळेल त्यांच्या संसारात कोण राजा असेल आणि कोण राणी.
सगळेजण आता हसू लागतात, पण सायलीचा चेहरा बारीक झालेला असतो आणि सायली तेथून जाऊ लागते. तेवढ्यात तो माणूस म्हणतो की ए सायली, तू कुठे चाललीस? तो माणूस म्हणतो की तू आणि मधुभाऊ ही स्पर्धा पहिल्यांदा बघत आहे बरं का, तेव्हा तुम्ही दोघांनी इथे थांबायचं. आणि सायली म्हणते की मी आज जाऊन बसते तोपर्यंत. आणि सायली जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत अर्जुन तिथे आलेला असतो. तेव्हा आता सायली अर्जुनचा आवाज ऐकून खूप खुश होते आणि पटकन पाठीमागे बघते तर सगळेजण आता अर्जुनकडे बघतात. मधुभाऊ आता वेडेवाकडे तोंड करतात अर्जुनला बघून, पण कुसुम मात्र खूप खुश झालेली असते. प्रेमाने आता अर्जुन सायलीकडे बघू लागतो तर सायली सुद्धा अर्जुनकडे बघत खुश झालेली असते. पटकन अर्जुन आता पुढे येतो आणि मधुभाऊकडे बघतो तर मधुभाऊचा चेहरा पडलेला असतो. भानावर येत अर्जुन म्हणतो सॉरी सॉरी, मी बोलण्याच्या नादात विसरूनच गेलो. पटकन आता लाडूचा बॉक्स काढून अर्जुन प्रत्येकाला लाडू देतो आणि म्हणतो की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि त्यानंतर आता अर्जुन हा मधुभाऊ समोर येतो आणि मधुभाऊ समोर आता तिळगुळाचा लाडू धरत आता अर्जुन म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मधुभाऊ आता इकडे तिकडे बघू लागतात. चाळीतील ते लोक आता हे सगळं काय आहे असे म्हणत एकमेकांमध्ये आता खानाखुना करू लागतात. मधुभाऊ आता लाडू घेऊ लागतात. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो नाही नाही, हा लाडू आता मी माझ्या हाताने तुम्हाला भरवणार आहे. तेव्हा आता सगळे चाळीतील लोक खुश होतात. तर आता मधुभाऊ पुन्हा दुसरीकडे लक्ष केंद्रित करतात. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की मी पहिल्यांदा मला हा योग आला आहे तेव्हा मी हा चान्स कसा सोडेन. कुसुम आणि सायली देखील आता खुश होतात. अर्जुन मधुभाऊला आता म्हणतो की तुम्ही आ करा बरं. तेव्हा आता काकू म्हणते की अहो मधुभाऊ, तुम्ही तर नाव काढलं, एवढा चांगला जावई कुणालाच मिळणार नाही. हसतच चैतन्य म्हणतो की अर्जुन सरांचं सासऱ्यावर एवढं प्रेम आहे ना, काय सांगावं. आणि आता मधुभाऊ आ करतात तर मोठ्या प्रेमाने अर्जुन तो लाडू आता मधुभाऊच्या तोंडात मधुभाऊला भरवतो आणि म्हणतो की हा फक्त गोड लाडू नाहीये तर गोड बोलण्याचं प्रतीक आहे आणि आपल्या नात्यामध्ये कायमच असं गोड बोलून गोड राहा असे आता अर्जुनने मधुभाऊला सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर आता अर्जुन हा सायली समोर आता लाडू धरतो. सायली आता काहीच रिस्पॉन्स देत नसते आणि एका जाग्यावर उभी राहिलेली असते. तेव्हा अर्जुन विचार करतो की मला माहीत आहे मिसेस सायली, मधुभाऊंचा मान ठेवण्यासाठी तुम्ही हे सगळं करत आहेत. इकडे आता गौतम आणि शीतलसुद्धा खूप खुश झालेले असतात आणि पतंग उडवण्यासाठी आता दोघेही तयार होतात. आता अर्जुन त्यांच्याकडे येतो आणि म्हणतो की तुम्ही खूप छान तयार झालात पतंग उडवायला आणि खुश देखील आहेत. तर आता गौतम आणि शीतल अर्जुनकडे बघतात. तर त्यानंतर अर्जुन हा दोघांनाही आता बाजूला बोलावतो आणि म्हणतो की मला तुमच्याशी जरा काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, जरा बाजूला या ना. दोघेही बाजूला येतात आणि म्हणतात काय बोलायचं आहे. पटकन अर्जुन खाली बसून आता त्यांच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो मला माहिती ही स्पर्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि मोठी आहे, रोमॅन्टिक आहे आणि एन्जॉयबल आहे, पण माझ्यासाठी ही स्पर्धा फ्युचर बनू शकते.
तेव्हा आता गौतम म्हणतो की ही स्पर्धा तुमच्यासाठी एवढी महत्त्वाची का आहे? अर्जुन म्हणतो त्याचं काय आहे ना, मधुभाऊ खूप प्रेमळ आहेत, पण सध्या आमच्यामध्ये थोडे गैरसमज झालेत आणि सध्या ते माझ्यावरती खूप चिडलेले आहेत. अशी परिस्थिती आहे की माझा संसार कधीही मोडू शकतो. तेव्हा आता ते ऐकून गौतम आणि शीतलला वाईट वाटतं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग माझी बायको आणि मी आमच्यामध्ये सुद्धा संबंध दुरावतील, तर मग आम्ही दोघांनी पतंग उडवायचं ठरवलं आहे आणि एकत्र येण्याचा तेवढाच एक प्रयत्न. तर आता शीतल म्हणते की तुम्ही हे अगोदरच सांगायला हवं होतं, पण चिठ्ठीतून तर आत्ता आमची नावे निघालीत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघा, तुम्ही तुमचं नावं चिठ्ठीतून विड्रॉल करा प्लीज, पुन्हा चिठ्ठ्याची आता शरद होईल, स्पर्धा होईल आणि त्यामध्ये मग आमची नावे निघतील. गौतम म्हणतो की पण तुमचीच निघतील कशावरून? तर अर्जुन म्हणतो की ते बरोबर मी मॅनेज करील, फक्त तुम्ही तुमचे चिठ्ठीतील नावं इलिमिनेट करा. तेव्हा आता विचार करून गौतम म्हणतो ठीक आहे. तर अर्जुन म्हणतो इथे ही गोष्ट कुणाला सांगू नका बरं का. आणि आता दोघेही विचार करू लागतात. तर आता शीतल म्हणते तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, पुढे काय करायचं ते मला माहिती आहे. तेव्हा आता गौतम म्हणतो तू काय करणार आहे? शीतल म्हणते की तिथे सगळेजण उभे आहेत ना, तुम्ही तिथे चला, मग सगळं काही समजेल. अर्जुन, शीतल आणि गौतम तिघेही आता पुन्हा चाळीतील त्या लोकांच्या मध्ये येतात. तर आता गौतम म्हणतो काका झाली का तयारी? तर आता पतंग उडवण्यासाठी सगळी तयारी झालेली असते आणि तेवढ्यात आता शीतल ही तिला चक्कर येण्याचं नाटक करते आणि खाली बसते. तेव्हा सगळेजण आता शीतलला म्हणतात की काय झालं, तर कुणीतरी पाणी आणा रे असे आता गौतम सांगतो. पटकन आता शीतलला पाणी देतात. काकू म्हणते की का गं तुला चक्कर आली, गौतम काही गुड न्यूज आहे का? तेव्हा आता सगळेजण खुश होतात. तर शीतल म्हणते की अहो नाही हो. तर आता गौतम म्हणतो की तिला पित्त झालंय. आणि आता गौतम हा अर्जुनकडे बघून अर्जुनला खुणावतो. तेव्हा हे सगळं आता नाटक असल्याचे अर्जुनला कळते आणि अर्जुन खुश होतो. तेव्हा आता गौतम म्हणतो की आता शीतल ही पतंग नाही उडू शकणार, कारण तिची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की काही हरकत नाही, तुम्ही यावेळी स्पर्धेत खेळू नका. आणि लगेचच गौतम म्हणतो की ठीक आहे. आणि शीतलला घेऊन गौतम आता आतमध्ये निघून जातो. तेव्हा आता विचार करत मधुभाऊ म्हणतात की मग आता स्पर्धेचं कसं काय करायचं? मधुभाऊ म्हणतात की मग आता ही स्पर्धा होणारच नाही का? काकू म्हणते की अहो असं कसं, स्पर्धा तर होणारच. काकू आता लगेच म्हणते की आपण पुन्हा चिठ्ठ्या काढू. तर चैतन्य म्हणतो की काका तिकडे स्नॅकची तयारी चालू आहे ना. तर तो माणूस म्हणतो की अरे तिकडे तर बघितलंच नाही, चला चला. आणि पटकन सगळेजण तिकडे जातात. पटकन एक मुलगा आता वही आणि पेन घेऊन येतो आणि आता तो चिठ्ठ्या तयार करू लागतो. तर तेवढ्यात अर्जुन तिथे त्या मुलाच्या गळ्यात हात घालतो आणि म्हणतो की किती बुटका आहेस आणि किती लहान आहेस, पण तू किती छान दिसतोस. चल, एवढा विचार काय करतोस, मी तुला मदत करतो. आणि त्या मुलाला घेऊन अर्जुन आता चिठ्ठ्या बनवायला लागतो आणि आता तो मुलगा चिठ्ठीवरती आता जोडप्यांची नावं लिहू लागतो. तर अर्जुन ते बघत असतो. अर्जुन म्हणतो, तुला व्यवस्थित लिहिता येत नाही रे, दे इकडे वही पेन, तू फक्त मला नावं सांग, मी लिहितो. आणि तो मुलगा आता नावं सांगू लागतो. आणि आता अर्जुन प्रत्येक चिठ्ठी अर्जुन आणि सायलीच्या नावाची करत असतो. आणि आता सगळ्या चिठ्ठ्या अर्जुनने इकडे तिकडे बघत आता अर्जुन आणि त्याच्या नावाच्या आणि सायलीच्या नावाच्या तयार केलेल्या असतात. आणि आता सायली आणि अर्जुन मस्तपैकी आता त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांची नावं आलेली असतात आणि दोघेही भन्नाट पतंग उडू लागतात. तर तेवढ्यात मधुभाऊ तिथे सायलीचा हात धरतात आणि म्हणतात की सायली चल आता बस झालं. तर तेवढ्यात अर्जुन पुढे येत म्हणतो की मधुभाऊ, पुढच्या वर्षी आमच्या नात्यामध्ये आम्ही एकत्र येऊन असेच पतंग उडवू आणि आमच्या नात्यातली ही पहिलीच संक्रांत आहे, तेव्हा हा तिळाचा लाडू घ्या आणि गोड गोड बोला, असे म्हणत पुन्हा आता अर्जुनने मधुभाऊला आता गोड बोलण्यासाठी तिळाचा लाडू दिलेला असतो. तेव्हा आता मधुभाऊंनी अर्जुन आणि सायलीच्या नात्याला आता स्वीकार करून पुन्हा आता अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.